Bhiwandi, आमची bhiwandi, स्वच्छ bhiwandi, सुंदर bhiwandi, फक्त बॅनरवर छापण्यासाठी अशी आमची bhiwandi. नमस्कार, हा bhiwandi bus depo आणि आज मी तुम्हाला आमच्या भिवंडीतील bhiwandi बस स्टँड ते vanjarpattinaka एक किलोमीटरच्या पट्ट्यावरील रस्त्यांचे दुरावस्था दाखवतोय. हे bhiwandi बस स्थानक आणि इथून आपण वंजारपट्टीच्या दिशेने चाललेलो आहोत. तुम्ही रस्ता बघू शकता कसा पेवर ब्लॉकचा रस्ता, आरसीने पेवर ब्लॉकचा रस्ता, खालती वरती खालती वरती, अजिबात लेवल नाहीये. हे बघा, आता तिथे एक महानगर गॅस सुरू झालेलं सेंटर, त्यामुळे इथनं रॉंग साईड नुसतं रिक्षावाले. हे बघा रस्ता. LIFE IN BHIWANDI, भिवंडीकरांची लाईफ दाखवतो मी एक किलोमीटरच्या पट्ट्यातील, जास्त पण नाही, फक्त एक किलोमीटरचा पट्टा. तुम्ही अंदाज लावा एक किलोमीटरच्या पट्ट्यावरून की कसं असेल सर्व काय. हे बघा, इथे बघा, हा रस्ता बघा, अरे बापरे, म्हणजे काय वाट बघतात का अपघात. आणि इथे रॉंग साईड येणार आहे बघा ब्रिजवरनं. हे बघा रस्ता, हा एक रॉंग साईडने चालला आहे बघा, रॉंग साईडने येणं, रॉंग साईडने जाणं, ही अशी LIFE IN BHIWANDI, अशी लाईफ आहे भिवंडीची. रस्ते जितके वाईट आहे ते फ्लायओव्हर दिसतोय तो बघा, रॉंग साईडने चाललेले बघा. फ्लायओव्हरचा जो बोर्ड तो काही दिसत नाही, काय काय नाही ते. आणि इथनं वळण घ्यायचे म्हणून हा एक्सटेन्शन दिला. हा बघा रॉंग साईडने आलेला, हा बघा, आणि हा बघा रॉंग साईडने झालेला. bhiwandi आहे बाबा ही bhiwandi, असंच चालतं. किती काही प्रयत्न करा bhiwandikar कधी सुधारणार नाहीत. रस्ते खराब, bhiwandikar खराब. हा इथे रस्त्याचे ब्रिजवर अवस्था बघा, इथे देखील रॉंग साईड जाणार बघा. कुणी कुठूनही कसं येते कसंही जाते. हा छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाणारा रस्ता आणि नाशिककडे जाणारा रस्ता. रस्त्याची अवस्था बघू शकता तुम्ही, बाप रे बाप, इतकी भयंकर.
Vanjarpattinaka flyover, A sir A P J Abdul Kalam flyover. आणि तुम्ही ब्रिजची अवस्था पहा, जराही सुस्थितीत नाहीये. भिवंडी, आमची भिवंडी, स्वच्छ भिवंडी, सुंदर भिवंडी, फक्त बॅनरवर छापण्यासाठी अशी आमची भिवंडी. हे बघा, काय नाही कशी गाडी चालवणार. अरे बापरे, जास्त दोन मिनिटाचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे आणि bhiwandikar असल्यास आपले मतं मांडावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.